नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार, Bulettin13 digital न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ संचालित मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे संकुलाचे सरचिटणीस आणि प्रगतशील शेतकरी अमोल सुभाष सोनवणे यांची राज्य शासनाच्या पुरस्कृत योजनेअंतर्गत युरोप शेती अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातून निवड झालेल्या केवळ दोन शेतकऱ्यांमध्ये त्यांचा समावेश असल्याने तालुक्याचा शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या निवडीबद्दल अंदरसूल शिक्षण संकुलात त्यांचा विशेष सन्मान आणि जंगी सत्कार करण्यात आला. अमोल सोनवणे हे या दौऱ्यात फ्रान्स, स्वित्झर्लंड, जर्मनी, नेदरलँड या प्रगत देशातील आधुनिक शेती, दुग्ध व्यवसाय आणि सेंद्रिय शेतीचे प्रत्यक्ष अभ्यास करणार आहेत. त्यांच्या या अनुभवामुळे महाराष्ट्रातील शेतीला नक्कीच एक नवी दिशा मिळण्यास मदत होईल. Bulettin13 digital न्यूजसाठी विलास कांबळे, येवला. अशाच विशेष बातमीपत्रात पाहत रहा Bulettin13 digital news. बातमी आवडल्यास कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या जिल्ह्यातील व शहरातील तसेच गावातील बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.